नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी चाललेल्या आहेत माझ्या कचोऱ्या. ते बघा, इथे कचोऱ्या चालल्या, इकडे एवढ्या झालेल्या आहेत कचोऱ्या. आणि आमची सिद्धीनी हे बघा बदाम फोडून आणलेत. काल मी गावाकडे गेलते, सगळ्यांनी कालचा व्हिडिओ तर बघितलाच. तर हे बघा सिद्धीनी, मी तिकडून बदाम आणले होते, मम्मीने दिले होते. तर पोरींनी गच्चीवरती जाऊन फोडलेत बदाम आणि आणून दिलेत बघा खाली.
पप्पा खायचेत बदाम?
तिथं मम्मीला ती तिथं डोकं कमी चालतंय. मोबाईल मुळे लय वैताग दिला मला.
कधीतरी नीट बोला.
हा? काय बोलू काय?
खाल्ले का नाही तुम्ही वडे?
तिथे कॅरी बॅग घे चल.
पुढेच होते मी सगळे.
तिथे दही घ्यायला कॅरी बॅग दे. सांग तू सुरू. मोबाईल मी वापरला की व्हिडिओ गाडी ती.
मी मोबाईल वापरीत नाही, कचोऱ्या करते. कचोऱ्या करता करता गेले युट्यूबचा थोडासा व्हिडिओ घ्यावं म्हणलं. तुम्हाला तेवढं नाही कळत. जिथं पैसे येत नाहीत तिथं तिथं झटत बसतात लोकांचे व्हिडिओ बघत. लोकांना पैसे कसे येते.
लोकांचे व्हिडिओ बघायला चांगलं वाटतं.
हो ना, स्वतःचे बनवायला नाही वाटत चांगलं, नाही का?
मी बाळा कॅरी बॅग तिच्या नादी मला नाही लागायचं. कॅरी बॅग दही दही काढायचं मला.
नादी लागायचं म्हणजे तुम्ही नीट बोलत जा बघा, तुम्हाला सांगून ठेवते. नादी नाही लागायचं, नादी नाही लागायचं.
तिथं डोकं लावलं तिथं.
हो ना, नका लावू माझ्यासोबत. कुणासोबत लावायचं डोकं?
माझ्या आपल्यासोबत.
ही साखर कशात टाकायची?
ते उतरा ना वाटाणे. तुम्हाला काय सांगते मी, ते जळते बर का वाटाणे. कसे मोबाईल बघत बघितलं का ते कुठं बसलेत किडा कोपऱ्यामध्ये घुसून.
कॉमेडी व्हिडिओ बघ किती भारी बघ. हे बघ याला तीन पाय आहेत.
बाई आओ उठा ना.
तुझं लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळे गाड्याचं काम लवकर करावं लागतं.
मी स्वयंपाक बनवत बनवत व्हिडिओ बनवायले, कारण आता व्हिडिओ बनवणं झालं आहे एकदम सोपं. कारण आम्ही आज घेतलेलं आहे स्टँड. स्टँड म्हणण्यापेक्षा रिंग लाईट घेतलेली आहे. आणि मी आज खरंच खूप खुश आहे, कारण खूप वर्षानंतर घेतली आहे. ज्यांनी म्हणजे जे व्हिडिओ बनवत पण नाहीत, कधीतरी बनवतात, अशा लोकांकडे सुद्धा दोन दोन रिंग लाईट आहेत. आणि 5 वर्षामध्ये आम्ही फर्स्ट टाइम घेतलेली आहे रिंग लाईट. तर खरंच छान वाटते. आणि रिंग लाईटला मोबाईल लावूनच मी व्हिडिओ बनवले. तर मी ती रिंग लाईट कशी घेतलेली आहे कशी नाही ते सगळ्यांना तर दाखवणारच आहे. ते काय झालं तुला? तर पिऊची तब्येत बरी नाहीये, सिद्धीची तब्येत बरी नाहीये, समृद्धीला 4-5 दिवसापूर्वी ताप आलती. तेच खोकला पिऊ तुला, सर्दी खोकला. औषध दिलंय तिला मी, आता तरी ताप तिची कमी आली औषध दिलंय तर. पण सर्दीसाठी मग काहीतरी घरीच इलाज करावा लागल. सर्दीसाठी तिला मला विक्स वगैरे लावावं लागेल. बस ना शांत. दीदी काय करते? देवपूजा संध्याकाळी काय? सिद्धी करत आहे दिवाबत्ती आणि मी करते बघा इथं पोळ्या. मी करते इथं पोळ्या. तर बघा जिकडे म्हणा तिकडे फिरतीये. मस्त रिंग लाईट, छान रिंग लाईटला मोबाईल लावलेला आहे.
आम्हाला दुखणं कशामुळे आलं माहितीये का? समृद्धीमुळे मला आलं आणि माझ्यामुळे पिऊन आलं.
हो ना बाई.
सगळं समृद्धी.
रिंग लाईट दाखव सगळ्यांना, कशी रिंग लाईट घेतली आपण सिद्धी. मोबाईल कार्ड स्टँडचा त्या. तर 5 वर्षापासून मला रिंग लाईट घ्यायची होती, पण ती काही घेणं नाही झाली. तर फायनली मी अशा पद्धतीची ही रिंग लाईट छोटीशी अशी घेतलेली आहे. एवढ्या वर्षांनी घेऊन पण काही खूप मोठी वगैरे घेतली नाही, लहानच घेतली आहे. आणि ही आम्ही Amazon वरून घेतलेली आहे बघा, ऑनलाईनच मागवली होती आम्ही.
ए
घ्यायची का तुला? बघा आमच्या पिऊला टाइम तर कळत नाही, पण वॉच घ्यायची. तर कशी वाटली रिंग लाईट? मला तर खूप आवडली, छान आहे. ते रिंग जी आहे ती एकदम छोटी आहे. नको हलवू मोबाईल सिद्धी, त्याची लाईट लावलेली नाहीये म्हणून सिद्धीची गडबड चालली.
मोबाईल नाही हलवायला.
त्याची लाईट लावा, लाईट लावा. ती चार्जर मध्ये लावावं लागेल, तुझा हात नाही पुरणार.
आता कळलं मला.
हा चार्जर मध्ये लावावं लागेल.
लाव पिऊ ते चार्जर घे.
नाही का तुमच्या दोघींची काय धडपड आहे. करंट बसला
इथे ह्याचा फ्रीजचा बसला.
फ्रीजचा. अगो गोगो तसं वडला बोर्ड निघत असतोय, कोपऱ्यात हात लाव बोर्डाला. सिद्धी तू तिला काहीतरी कुठं ना करायला लावतो.
बर नको नको राहू दे पिऊ.
तर मी आता मस्त सुंदर असे व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे माझे रेग्युलरली रील्स बघत जा आणि आमचे कॉमेडी रील्स तर नक्कीच फेसबुकला बघा. सगळ्यांना विनंती आहे, व्हिडिओ चालू आहे ना? चालू आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी नक्की नक्की आम्हाला सपोर्ट करा. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट तर आहेच, पण आणखी आणखी रेग्युलरली तुमचा सपोर्ट राहू द्या.
ती वाली काढ वरची. ठीक आहे, पांढरी काढ.
Thank you. Cut कर व्हिडिओ.
बाय.